To mark the beginning of this auspicious celebration.
ए दादा, ए दादा,
Presented Ganesha Ceremony, symbolizing wisdom, knowledge, and success.
हा मग आम्ही पण तेच करतोय, हे करायला आलेलो. ये मागे जरा. हे पण जमणार आहे ना आपल्याला. एवढे बरोबर, बरोबर. नको जाऊ ना तू. मध्ये काय येतंय पण हे बघ, अजून पण तू वरती घेतोय हळूहळू. गेम एका ठिकाणी ठेव ना आधी तू.
Is everything ready? Okay, everybody please look into the camera. एक छान फोटोग्राफ क्लिक केल्यानंतर आपण प्रोसीड करूया. Put your hands together for N M D Private Limited, ladies and gentlemen.
पहिले तर अ, दोन दिवसावर आहे गणेश चतुर्थी. सो पुणेकरांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अ, त्याच निमित्तानं आज पुण्यात यायला मिळालं.
इथं फक्त पी एम दिसतंय, I P M नाही.
सो मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण आठ वर्ष झालेत त्यांच्या या एन एम डी ला आणि अ, ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much.
हा
आठ वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. इथे खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी I T company आहे त्याला आठ वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक.
एक मराठी पुरुष म्हणजे मराठी माणूस एवढं मोठं
इतका हम्म.
कमी वयामध्ये मोठे यश त्यांनी.
Hello, hello.
अ, काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. काय बोलणार, म्हणजे किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस अ, वयाच्या एकतीसाव्या वर्षाला इतक्या मोठी, इतक्या मोठ्या कंपनीचं you know ते अ, सर्वसर्व आहे ॲक्च्युली.
दिसतंय
आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात आठ वर्ष आधी केली होती आणि आज एवढी मोठी ही त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक.
काय तर
That's it.
आता करा काय करायचं ते.
लहानपणी पुस्तकं वाचायचो मराठीतली, A P J Abdul Kalam sir असतील किंवा मग लोकमान्य टिळकांचं मी आसूड पुस्तक वाचलं होतं.
ते लिहायचं होतं त्याच्यावर काहीतरी असं. त्याचा
त्याच्यामध्ये एक वाक्य होतं की माझ्या अंगावरती जरी आभाळ जरी कोसळलं तरी त्या कोसळलेल्या आभाळावरती पुन्हा एकदा पाय रोवून उभं राहण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे.
हा थांबा.
तर ज्यावेळेस मला कधीतरी अडथळा निर्माण होतो किंवा मी खूप अप्स अँड डाऊन्स पाहिले, ज्यावेळेस माझ्याकडे संकट येतं त्यावेळेस मला हा डायलॉग आवडतो आणि मी तो परत वारंवार रिपीट करतो.
इथं फक्त पी एम दिसतंय, I P M नाही.
आणि डायरेक्शन, डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन ह्या गोष्टीमुळेच मी आज अ, हे सगळं करू शकतो.
हा
आणि त्याच्यासाठी मला टीमची खूप साथ लागली आणि बाकीचे जे लोक असतील अ, त्यांचं पण खूप त्यांनी कोऑपरेटिव्ह केलं.
हा थांबा. इथं फक्त पी एम दिसतंय, I P M नाही.
Thank you.
आणि अशा या सोहळ्यामध्ये राज्याच्या सांस्कृतिक राजधानी पुणे शहर असल्यावर अर्थातच सांस्कृतिक प्रतिनिधी, सांस्कृतिक क्षेत्र, मराठी नाट्य, चित्रपट, सिरियल याच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रार्थनाजी लेले,
हा.
उद्योजक श्रॉफ साहेब, त्याचप्रमाणे श्रीगोंदा साखर कारखान्याचे संचालक स्वतंत्र भारतात जन्म घेतलेला आहे आणि कर्मयोगाचा सिद्धांत सांगतो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे आपण दिसतंय तर.
उराशी बाळगून एन एम डी मध्ये सहभागी होणारे सर्व तरुण मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो, आपला देश कुठं आहे जगाच्या तुलनेत याचं आकलन केलं आणि या आपल्या
हे काय इथं? आता मला काय करायचं? ते लिहायचं होतं त्याच्यावर काहीतरी असं कुठं त्याचा थांबा, इथं फक्त पी एम दिसतंय, I P M नाही. हा.